प्रजासत्ताक दिनानिमित्त राज्यपाल रमेश बैस यांच्या हस्ते ध्वजारोहण. मराठा समाजाच्या सर्वेची जबाबदारी शिक्षकांवर, परीक्षा कालावधीमध्ये शाळा पडल्या बंद. दिव्यांग प्रमाणपत्रासाठी पालघर जिल्हा शासकीय रुग्णालयात दिव्यांगांची हेळसांड. पालघर एलसीबीची कारवाई, मुद्देमालासह दुचाकी चोरट्यांना अटक. कायद्यापेक्षा कोणी मोठा नाही, कायदा सर्वश्रेष्ठ आहे, ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते. भारताच्या पंच्याहत्तराव्या प्रजासत्ताक दिनानिमित्त मुंबईत दादरमध्ये शिवाजी पार्क मैदानावर तिरंग्याला सलामी देण्यात आली. यानंतर महाराष्ट्राचे राज्यपाल रमेश बैस यांनी राज्यातील जनतेला उद्देशून भाषण केले. भाषणाच्या सुरुवातीला राज्यपालांनी महाराष्ट्रातील जनतेला प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा दिल्या. यानंतर राज्यपालांनी शासनाच्या कल्याणकारी योजनांची माहिती आपल्या भाषणातून दिली.
Just. Parade! Bajop! Just!
संबोधित करतील.
देश के पचहत्तरवें गणतंत्र दिवस के अवसर पर राज्य की जनता को बहुत बहुत बधाई। छत्रपति शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिराव फुले, क्रांति ज्योति सावित्रीबाई फुले, राजर्षि छत्रपति शाहू महाराज, भारत रत्न डॉक्टर बाबा साहब अंबेडकर समेत आदि की लड़ाई के सभी क्रांतिवीरों एवं समाज सुधारकों को मैं विनम्र अभिवादन करता हूं। महाराष्ट्र सभी क्षेत्रों में विकास की ओर बढ़ रहा है। माननीय प्रधानमंत्री ने हाल ही में नवी मुंबई में देश के सबसे लंबे समुद्री पुल अटल सेतु का उद्घाटन किया। इस दौरान उन्होंने पैंतीस हजार करोड़ रुपए से अधिक निवेश की विकास परियोजनाओं का भी उद्घाटन किया।
दावोस में आयोजित विश्व आर्थिक परिषद में महाराष्ट्र ने तीन लाख तिरपन हजार छह सौ पचहत्तर लाख करोड़ से अधिक सामंजस्य करार किए हैं। मेरी सरकार ने हमेशा से ही किसानों के हित को प्राथमिकता दी है। खरीफ हंगाम दो हज़ार तेईस में विपरीत परिस्थितियों के कारण संकट में आए पैंतालीस दशमलव तीन पाँच लाख किसानों को इक्कीस सौ करोड़ रुपए से अधिक के मुआवजे अदा किए हैं। प्रधानमंत्री किसान सम्मान निधि योजना के तहत राज्य सरकार भी अपना अनुदान दे रहा है। इस तरह से नमो किसान महासम्मान निधि योजना के तहत पात्र किसान परिवारों को प्रति वर्ष बारह हजार रुपए मिलेंगे। सरकार ने दूध उत्पादक किसानों के वित्तीय हितों की रक्षा के लिए दूध उत्पादक किसानों को प्रति लीटर पांच रुपए अनुदान की घोषणा की है। बाढ़ की रोकथाम के लिए नदियों से गाद निकाली जाएगी। अड़सठ जल संसाधन परियोजनाओं को सुधारित प्रशासनिक मंजूरी दी गई है, जिससे तेरह दशमलव तीन पांच लाख इतनी सिंचाई क्षमता सृजित होगी। लगभग पांच हजार सात सौ गांवों में जलयुक्त शिवार अभियान दो चलाया जा रहा है। मेरी सरकार ने ग्रामीण आवास योजनाओं में तेजी लाने के लिए महाआवास अभियान शुरू किया है। महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नति अभियान के तहत।
बातमी आहे कल्याण डोंबिवलीमधून. मराठा समाजाच्या सर्वेचे काम स्थानिक सरकारी कर्मचाऱ्यांवर सोपवण्यात आले आहे. यामध्ये शिक्षकांवरही सर्वेक्षणाची जबाबदारी टाकण्यात आली आहे. त्यामुळे कल्याण डोंबिवलीच्या मनपा कर्मचाऱ्यांसह मनपाच्या प्राथमिक शाळांच्या शिक्षकांनाही या सर्वेक्षणासाठी शाळेत शिकवण्याचे काम सोडून शाळेला टाळे ठोकून मराठा समाजाच्या सर्वेक्षणाला जावे लागत असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. कल्याणजवळील बल्हाणे येथील अठराशे पटसंख्या असलेल्या शाळेत असलेल्या एकवीस शिक्षकांपैकी अठरा शिक्षकांना सर्वेक्षणासाठी पाठवण्यात आले असल्याने दुसरीपासून तर सातवी पर्यंतच्या विद्यार्थ्यांना तीन दिवस सुट्टी देण्यात आली आहे. शाळेत फक्त पहिलीचाच वर्ग भरत आहे. त्यामुळे शासनाच्या या कृतीमुळे किंवा विकृतीमुळे विद्यार्थ्यांच्या पालकांमध्ये प्रचंड नाराजी व्यक्त केली जात आहे.
ये कि मेरे हमारे घर के दो बच्चे हैं ना, एक माहिरा शहजाद खान और एक अहमद एजाज खान. वो दो बच्चे सेकंड में है, तो उन लोग को स्कूल में आए तो छुट्टी है, टीचर सब मराठा आरक्षण के लिए गए हैं, तो फिर उन लोग की पढ़ाई का क्या होगा?
क्या चल रहा है? कुछ सर्वे चल रहा है क्या ऑनलाइन?
हाँ, मराठा सर्वे टीचर लोग का चल रहा है, तो उन लोग सर्वे करने जा रहे हैं, तो यहाँ पे कोई टीचर है नहीं.
कितने दिन से बंद है स्कूल?
तीन दिन हो गया.
ऐसा तो कुछ बोले नहीं है, बस अब बोले हम लोग आरक्षण में जा रहे हैं, हम लोग नहीं रहेंगे तो कौन पढ़ाएगा। हाँ, पूरी स्कूल बंद है, सिर्फ एक स्कूल है जो पहले की टीचर है वो इनका चालू है।
तो अभी बच्चों लोग की पढ़ाई नहीं हो रही, क्या लग रहा है आपको?
हाँ, ऐसा लग रहा है कि हम लोगों के बच्चे की पढ़ाई नहीं हो रही है, दो महीने के बाद एग्जाम है, तो फिर बच्चे जब पढ़ेंगे नहीं तो फिर क्या लिखेंगे, क्या पढ़ेंगे। लास्ट टाइम में तो ज़्यादा पढ़ाई का ज़रूरत रहती है बच्चों को कि उनके दिमाग में आएगा कि हमको एग्ज़ाम में लिखना है या कुछ करना है, तो ऐसा कुछ है नहीं तो फिर कैसे क्या।
बातमी आहे पालघर जिल्ह्यातून. पालघर जिल्हा शासकीय रुग्णालयात जिल्ह्यातील दिव्यांग बांधवांना दिव्यांग प्रमाणपत्रासाठी शासकीय रुग्णालयाच्या पायऱ्या झिजवाव्या लागत आहेत. पालघर जिल्हा शासकीय रुग्णालयात दिव्यांग प्रमाणपत्र काढण्यासाठी आलेल्या दिव्यांग बांधवांना ना थांबण्याची आणि ना बसण्याची व्यवस्था जिल्हा शासकीय रुग्णालयात दिसून येत आहे. एकंदरीत दिव्यांग बांधवांना सोयी सुविधा मिळाव्यात म्हणून जिल्हा शासकीय रुग्णालय प्रशासन उदासीन दिसून येत आहे. दिव्यांग प्रमाणपत्रासाठी वारंवार फेऱ्या माराव्या लागत आहेत. एकंदरीत दिव्यांग बांधवांची ही मोठी हेळसांड पालघर जिल्हा शासकीय रुग्णालय प्रशासन करत असल्याचे दिसून येत आहे. जिल्हा शासकीय रुग्णालयाने दिव्यांगांसाठी सुविधा निर्माण केली नाही तर लोकक्रांती दिव्यांग सेना जिल्हा रुग्णालयाला टायर ठोकेल असा इशारा लोकक्रांती दिव्यांग सेनेकडून देण्यात आला आहे. पालघर जिल्ह्यातील दिव्यांगांच्या विविध प्रश्नांचे निवेदन प्रशासनाला नुकतेच देण्यात आले आहे. बातमी आहे पालघर जिल्ह्यातून. पालघर जिल्ह्यात दुचाकी चोरीच्या घटनांमध्ये दिवसेंदिवस वाढ होत होती. याबाबत तक्रारी मोठ्या प्रमाणात दाखल होत होत्या. त्यामुळे स्थानिक गुन्हे शाखेच्या वतीने त्या अनुषंगाने खोल तपास करून मोटरसायकल चोरी करणाऱ्या टोळीचा पर्दाफाश करून सात मोटरसायकल जप्त करण्यात आल्या आहेत. स्थानिक गुन्हा शाखेने सापळा रचून बोईसर येथून तीन संशयित आरोपींना अटक केली आहे. त्यांची कसून चौकशी केली असता डहाणू पोलीस ठाणे हद्दीतील तीन मोटरसायकल आणि एक रेडमी कंपनीचा मोबाईल चोरी केल्याचे चोरट्यांनी कबूल केले. तसेच सफाळे पोलीस ठाणे हद्दीत देखील अशाच प्रकारे त्यांच्याकडून कसून चौकशी केल्यानंतर त्यांनी चार मोटरसायकली चोरल्याचे निष्पन्न झाले. अशा प्रकारे डहाणू आणि सफाळे पोलीस ठाणे हद्दीत चोरी झालेल्या एकूण सात मोटरसायकल आणि एक मोबाईल जप्त करण्यात स्थानिक गुन्हे शाखा युनिट बोईसर यांना मोठे यश आले आहे. पुढील कारवाई डहाणू आणि सफाळे पोलीस ठाणे यांच्याकडून करण्यात येत आहे. ही यशस्वी कामगिरी पालघर पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक पंकज शिरसाट यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखा पालघर पोलीस निरीक्षक अनिल विभूते यांच्या नेतृत्वात पोलीस उपनिरीक्षक स्वप्नील सावंत देसाई, पोलीस हवालदार संदीप सरदार, कैलास पाटील, दिनेश गायकवाड, राकेश पाटील, संजय धांगडा, सर्व नेमणूक स्थानिक गुन्हे शाखा पालघर पोलीस शिपाई अक्षय शेट्टे, पोलीस शिपाई वाल्मिक पाटील, नेमणूक सायबर पोलीस ठाणे पालघर यांनी पार पाडली होती.
कायद्यापेक्षा कोणी मोठा नाही, कायदा सर्वश्रेष्ठ आहे. त्यामुळे सर्वोच्च न्यायालयाने दिलेला निकाल सर्वांना बंधनकारक आहे. आझाद मैदान पोलीस स्थानकाच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षकांनी मनोज जरांगे पाटील यांना परवानगी नाकारली आहे. मात्र नियमाचं उल्लंघन झालं तर कंटेम्प्ट ऑफ कोर्ट खाली सर्व संबंधित नेत्यांवर कारवाई होऊ शकते. कायद्याचं पालन करा. मराठा बांधव मागास ठरत नाही, त्यामुळे त्यांना आरक्षण मिळू शकत नाही, असा दावा ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांनी केला आहे. मराठा आंदोलनाच्या मागे सगळ्यात मोठा राजकीय डाव आहे. एका बाजूला स्वतः सांगायचं जायचं नाही आणि नंतर लोकांमध्ये संभ्रम पसरवायचा, स्वतःला वाचवायचा आणि इतरांना तोफेच्या तोंडाला द्यायचं. सामान्य कुटुंबांनी लक्षात ठेवलं पाहिजे, हे राजकीय षडयंत्र आहे. या षडयंत्राला तुम्ही बळी पडू नका, कायद्याचं पालन करा, असं आवाहनही त्यांनी केलं आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या मुंबई आंदोलनासंदर्भात मुंबई पोलिसांकडून नोटीस बजावण्यात आली आहे. आझाद मैदान शिवाजी पार्कसाठी परवानगी नाकारल्याचा उल्लेख या पत्रामध्ये करण्यात आला आहे. मात्र मनोज जरांगे पाटील मुंबईत जाण्यावर ठाम आहेत.
आपली पहिली प्रतिक्रिया.
मला एक सांगायचं आहे की जरांगे असतील काय आणि कोणी असेल का, कोणी कायद्यापेक्षा मोठा नाही. माननीय उच्च आणि सर्वोच्च न्यायालयाने जे निकाल दिलेले असतात ते कायदा म्हणून स्वीकारायचे असतात आणि पोलिसांनी तेच केलं जे माननीय उच्च न्यायालयाच्या आणि सर्वोच्च न्यायालयाच्या आधारे, सर्वोच्च न्यायालय आणि उच्च न्यायालयाने दिलेल्या निर्देशाच्या आधारे केलेलं आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतंय की आज ही एक गोष्ट नक्की झालेली आहे की सरकार असेल किंवा राजकारणी असेल, कोणाच्या म्हणण्यानुसार आता पोलिसांना वागता येणार नाही. तर ते माननीय उच्च न्यायालयाने माझ्या याचिकेमध्ये दिलेल्या निकालाच्या आधारे पोलिसांना कारवाई करावं लागत आहे. ह्याच्यापेक्षा कायद्यासाठी, कायद्याचा रक्षक म्हणून माझ्यासाठी जास्तीत जास्त ही आनंदाची बाब आहे. कोणी काही असंवैधानिक कारणासाठी जर ती जागा मागत असेल आंदोलनासाठी, तर माझं म्हणणं आहे की स्पष्टपणे देता येणार नाही. शिवाजी पार्कातले नागरिक सुद्धा सुज्ञ नागरिक आहेत. शिवाजी पार्कातल्या नागरिकांना कोणत्याच प्रकारे त्रास होता कामा नये, हे मी दस्तूर खुद तुम्हाला सांगत आहे. मला एक समजत नाही की जरांगेंचं आंदोलन काय, जरांगेंची मागणी तर लक्षात घ्या सरसगट. अहो, माननीय सर्वोच्च न्यायालयापेक्षा जरांगे मोठे आहेत का? ती मागणी कधीच मान्य होऊ शकत नाही, कारण स्पष्टपणे माननीय सर्वोच्च न्यायालयाने माधुरी पाटील विरुद्ध कास्ट स्क्रुटनी कमिटी ठाणे याच्यामध्ये स्पष्टपणे सांगितलंय की बाबा तुम्ही हे असं करू शकत नाही आणि म्हणून तिथे आंदोलन करण्याची म्हणजे त्या म्हणजे सरसगट मा म्हणजे ज्याला प्रमाणपत्र द्या ही मागण्याची मागण्याकरिताचं आंदोलन एक गैर आहे. आणि तसं जर सर्वोच्च न्यायालय म्हणत असेल की अफिनिटी टेस्ट व्हावीच लागते, पोलीस रिपोर्ट लागतो, रिसर्च ऑफिसरचा रिपोर्ट लागतो, तसं न करता आलं दिलं आलं दिलं आलं दिलं हे कसं चालणार आहे? आपल्याकडे जे कायदा आहे दोन हजारचा, त्याच्यामध्ये स्पष्टपणे कास्ट सर्टिफिकेट संदर्भात काय संरचना आहे, काय रिपोर्ट लागतो, काय डॉक्युमेंट लागतो, हे न पाहता देऊन टाका सरसकट असं नाही चालत. ती मागणीच गैर आहे, असंविधानिक कारण आहे. आणि तुम्हाला सांगतो, त्यामुळं मला असं वाटतं की आता ह्या गोष्टीमध्ये फार तथ्य राहिलेलं नाही आणि जरांगेंना आंदोलन करू नये आणि ते केला तर स्पष्टपणे माननीय उच्च न्यायालयाचा तो अवमान आहे. आणि त्यांनी जर एवढंच जर असतं तर त्यांनी ऑर्डर चॅलेंज केली असती, ती ऑर्डर सुद्धा चॅलेंज केलेली नाही त्यांनी, ते न्यायालयात गेलेले नाहीत त्या आदेशाला घेऊन, त्याच्यावर स्थगिती नाही. त्याच्यामुळं जे मराठा युवक आहेत, जे माझे भाऊ आहेत, जे माझा श्वास आहेत, त्यांच्या विरुद्ध व्यक्तिगत आमचं काही नाही, कायद्याची लढाई आहे, संविधानिक भूमिका आहे. त्याच्यामुळे मला हेच म्हणायचं आहे की ह्या पुढं त्यांनी माझ्या मराठा भावांनी सुद्धा हे समजून घेतलं पाहिजे की कायद्याचे रक्षक बनलं पाहिजे आपण, कायद्यासोबत चाललं पाहिजे आपण. आणि मराठा माझ्या मराठा भावांनी एक लक्षात घेतलं पाहिजे, आपण कायद्याचा भंग जर केला तर कायदेशीर प्रक्रियेला सामोरं जावं लागतंय. शरद पवारांचं राजकारण हे आपण पाहिलेलं आहे, राष्ट्रवादी काँग्रेसचे वयोवृद्ध पुढारी. आज रोहित पवार आझाद मैदानात का आला ह्याच्यावरून लक्षात ठेवा, हे म्हणजे जेव्हा हे सत्तेत नसतात त्यावेळेस हे अशा गोष्टींना सामोरं नेतात. शरद पवारांचं राजकारण आपण पाहिलेलं आहे नामविस्ताराचं, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव देण्यासाठी किती पिढ्यांवर गुन्हे दाखल झाले, किती पिढ्या म्हणजे तुम्हाला सांगतो शैक्षणिक बर्बाद झाल्या. त्याच्यामुळं कृपा करा, जिथे पवार कुटुंबियांचा म्हणजे मला कोणतं कुणावर म्हणजे आक्षेप घ्यायचा नाहीये, परंतु राष्ट्रवादी काँग्रेसचे वयोवृद्ध पुढारी शरद पवार असतील किंवा कालच ईडी भोगून आलेले रोहित पवार असतील, यांच्यावर माझ्या मराठा भावांनी विश्वास करू नये. त्यांनी सदसद विवेक बुद्धी जागरूक ठेवून लक्षात घेतलं पाहिजे. आणि ना म्हणजे अकारणास्तव म्हणजे सर्वोच्च न्यायालयाने सांगितल्यानं, मान्य उच्च न्यायालयाने काल सांगितल्याच्या नंतर स्वतःच्या म्हणजे करिअरचं पाहावं. आणि परीक्षेचे दिवस आहेत, परीक्षेचे दिवस जरांगे अभ्यास करणार नाहीत, लक्षात ठेवा. मला माहिती आहे, मला एक मला दोन मुली आहेत, एक मुलगी माझी लंडनला बिना आरक्षणाचं शिकायला निघालेली आहे. हे का तर ती अभ्यासाने गुणवान झाली आहे. आरक्षण ही एक व्यवस्था आहे, परंतु आपण मागासले पण जबरदस्तीने सिद्ध करू शकत नाही. आणि म्हणून ज्यांना परीक्षेची चिंता नाही त्यांनी मला असं वाटतंय की विद्यार्थी त्या विद्यार्थ्यांनी विचार केला पाहिजे, पालकांनी विचार केला पाहिजे आणि खरोखर माझ्या मराठा भावांनी विचार केला पाहिजे की जरांगेची साथ देणं कितपत योग्य आहे आणि कितपत अयोग्य आहे. म्हणून मला हेच म्हणायचं आहे की जेव्हा जरांगेला पोलिसांनी नाकारली परवानगी, जेव्हा उच्च न्यायालयाने सर्वोच्च न्यायालयाचे निर्देश पाळा म्हणले, तेव्हा मला असं वाटतं की आता डेडलॉक आहे, याच्या पुढे काही असू शकत नाही. केवळ.
आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.